മൃഗങ്ങളെ വിചാരിച്ചു മനസ്സിലാച്ച പറയതാ വിചാരിച്ചാ വിചല്ല ഏതാ മൃഗം വിചാരിച്ചും ഒരു ഡയറക്ഷൻ പറയണോ कान्सन वाली करेक्ट याचा ना पीस एंड हला तने कलर येचो बरोबर हा पिंडे दगडाच्या बाहेर आहे ना रिया ऐडी पुरी डाक्षर इकडे येसे कुमड आहे आहे ना नाही नाही ये मनी इडे बोलजेना बोलडा ऑनलाइन आयटिंग É